भोकरदन तालुक्यातील रेणुकाई पिंपळगाव येथील मिरची मार्केटमध्ये कसलीही सोयीसुविधा उपलब्ध नसल्याचा आरोप या परिसरातील मिरची उत्पादक शेतकऱ्यांनी केला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने मिरची मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे. या चिखलमधून शेतकऱ्यांना मार्ग शोधावा लागत आहे. त्याचबरोबर मिरची घेऊन आलेल्या वाहनांना देखील याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एखादी वाहन या चिखलमध्ये फसली तर काढण्यासाठी मोठी अडचणीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती रेणुकाई पिंपळगाव यांनी या ठिकाणी लक्ष केंद्रित करून मुरुम टाकण्याची मागणी परिसरातील मिरची उत्पादक शेतकऱ्यांनी व नागरिकांनी केला आहे. त्याचबरोबर रेणुकाई पिंपळगाव हे प्रसिद्ध मिरची मार्केटसाठी ओळखले जात आहे. येथील मिरची परराज्यात जात आहे. व्यापाऱ्यांना देखील याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने रेणुकाई पिंपळगाव येथील मिरची मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे, ज्यामुळे सर्वच वाहनधारकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती रेणुकाई पिंपळगाव यांनी या ठिकाणी लक्ष केंद्रित करून चिखलात मुरम टाकण्यात यावा अशी मागणी या परिसरातील मिरची उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. आपण हे व्हिडिओ रेणुकाई पिंपळगाव येथील प्रसिद्ध मिरची मार्केट मधून पाहत आहोत.